रद्द करा, रद्द करा.
अधिसूचना रद्द करा.
रेल्वेची अधिसूचना रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
रेल्वेची अधिसूचना रद्द करा. रद्द करा, रद्द करा. रेल्वेची अधिसूचना रद्द करा. रद्द करा, रद्द करा. रेल्वेची अधिसूचना रद्द करा. रद्द करा, रद्द करा. रेल्वे अधिसूचना रद्द करा. रद्द करा, रद्द करा. रेल्वेची अधिसूचना रद्द करा.
अरे, पर्यायी व्यवस्था असताना सुद्धा अल्पसंख्याक दलितांना बेघर करणारी अधिसूचना रद्द करा. अरे, पर्यायी संपादनाची व्यवस्था असताना अल्पसंख्याक आणि दलितांना बेघर करणारी अधिसूचना रद्द करा. अल्पसंख्याक आणि दलितांना बेघर करणारं संपादन रद्द करा. पर्यायी व्यवस्थेचं संपादन करून रेल्वे मार्गाचा दुसरा ट्रॅक करण्यास आमचा विरोध नाही, तरी पण ही सूचना रद्द करा. दलित आणि अल्पसंख्याकांना बेघर करणारी अधिसूचना रद्द करा.